लेकुराचे हित लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करीला भावीण प्रीती. पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व ही साहे, ऐसी कळवळ्याची जाती करीला भावीण प्रीती. तुका म्हणे माझे तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, ऐसी कळवळाची जाती करीला भावीण प्रीती. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुर. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका जयांचे केली स्मरण, होय सकल विद्याचे अधिकरण. तेची बंधू श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कारुनी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. लेकुराचे हित लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळाची जाती करीला भावीण प्रीती. विठ्ठला प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग संत हृदय सम्राट विश्वसंत विश्वमान्य वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी शोभणारे श्रीमंत श्री संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा सगळ्यांच्या परिचयाचा आणि संतत्वाला मातृत्वाची उपमा देणारा अभंग सेवेकरता. विठ्ठल संतत्वाला मातृत्वाची उपमा देतायत. आपण जर विचार केला तर संतत्वाला तशी मातृत्वाची उपमा शोभतच नाही. का बरं? कारण संतत्व हे खूप महान आहे आणि मातृत्व हे खूप लहान आहे. संतत्व एवढं महान आहे, अणुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा, इतकं संतत्व मोठं आहे. मग तरी पण त्या संतत्वाला, त्या संतांना आईची उपमा महाराजांनी का दिली? काय कारण असेल? तर याचं कारण फक्त एकच आहे, या जगाच्या पाठीवर मातृत्व एवढा दुसरा कोणता दृष्टांत पण नाही. या जगाच्या पाठीवर आई एवढं प्रेम करणार दुसरं कोणतं नातं पण नाही. त्यामुळे संतत्वाला मातृत्वाची उपमा आहे. विठ्ठल. अभंगावर चिंतन मांडण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी ज्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित आहोत, आज या नागणे परिवारातील असणाऱ्या एक ज्येष्ठ माता मातोश्री कैलासवासी सुंदराबाई रामचंद्र नागणे या मातेच्या प्रथम वर्षश्राद्धाच्या किंवा प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने इको कमी करा सांगते ना, आजची ही कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी या नागणे परिवाराने आयोजित केलेली आहे.
सुंदरबाई
आणि या परिवाराने या ठिकाणी निमंत्रित केलं कारण या ठिकाणी काही दिवसापूर्वीच सेवा झाली होती, एक एक महिना पण झाला नसेल मला वाटतं, आमच्या धोंडेवाडीमध्ये आमच्या देठे काकांच्या इथं. आणि मग या ठिकाणी येण्याचा योग आला, काका पण या ठिकाणी उपस्थित आहेत. इको कमी करा पूर्ण. आणि खरंच या नागणे परिवाराचं कौतुक करावं एवढं कमी आहे की किती सुंदर आणि देखणं असं नियोजन आपण आज आपल्या आईसाठी या ठिकाणी केलेलं आहे. खरंच काय संस्कार आपल्या आईने आपल्यावरती केले असतील की असा संकल्प आपल्या डोक्यामध्ये यावा की आपल्या आईसाठी आपण काहीतरी ज्ञानदान, वस्त्रदान, अन्नदान ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. कारण आईचं महत्त्व ज्यांना कळतं ना जीवनामध्ये त्यांना माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थशी. त्यांनी परमार्थ नाही केला तरी काय अडचण नाही, त्यांच्या हातून आपोआप परमार्थ घडत असतो.
ज्याला असं वाटतं उच्चतम कोटीचा परमार्थ आपल्या हातून घडावा, खरंच त्याने आईवडिलाची सेवा केली पाहिजे. म्हणून जिवंत असेपर्यंत तर आईची सेवा केलीच, परंतु आई गेल्याच्या नंतर सुद्धा या ठिकाणी एवढा मोठा हा अट्टहास या परिवाराने या ठिकाणी केलेला, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा.
होता
खरं तर आमच्या आईने खूप कष्ट केलं नाही का. आमच्या आईने आम्हाला चांगले संस्कार दिले, चांगलं ज्ञान दिलं, कष्ट करून त्या ठिकाणी हे सगळं उभं केलं, मुलांना पायावरती उभं केलं, घरातल्या सगळ्या गोष्टी पाहणं आणि ही जबाबदारी पार पाडत असताना अचानक त्यांचा मृत्यू व्हावा, खरंच अंतकरणाला चटका लावून गेलेली ही गोष्ट या कुटुंबासाठी आहे. कारण आज एवढा सगळं कुटुंब आहे, एवढा सगळा परिवार आहे, परंतु या परिवाराचं जे काय मूळ होतं ते मात्र निघून आज निघून जाऊन एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. आणि खरंच या परिवाराच्या अंतकरणामध्ये त्यांच्या मुलांच्या, मुलं किती आहेत त्यांना?
तीन.
तीन मुलं आहेत आणि मुली एक मुलगी आहे त्यांना.
एक मुलगा.
खरंच ज्या आईने आपल्याला जन्म दिला ती आई निघून गेली. या खरंच मुलांना, या मुलीला दुःख होणं स्वाभाविक आहे, लक्षात घ्या. खरं पाहिल्यानंतर, आई गेल्यानंतरच कळतं की आईचं महत्त्व काय आहे. आणि म्हणून त्या आईचं प्रेम मात्र, आई जरी तुमच्यातून शरीराने निघून गेलेली असली तरी प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये आज तिची आठवण जिवंत आहे. त्या आईने तुम्हाला दिलेले संस्कार, तुम्हाला दिलेले विचार ते मात्र तुम्ही या ठिकाणी जोपासताय, त्या विचाराप्रमाणे चालताय. खऱ्या अर्थाने हेच खूप मोठं समाधान त्या आईसाठी, लक्षात घ्या. आणि म्हणून या मायबापाच्या उपकारातून तर कधी उतराई होता येत नाही. पण आजचं हे वर्ष श्राद्ध म्हणजे काय, तर त्या माता पित्याच्या उपकारातून उतराई होण्यासाठी केलेला एक छोटासा प्रयत्न आहे, केलेला एक अंशतः प्रयत्न आहे. नाहीतर मग आई वडिलाचे उपकार या जन्मात सुद्धा कोणाला फेडता येणार नाहीत, कुठल्याच जन्मात फेडता येणार नाहीत. अगदी त्यांच्या पायावरती आपण आपला जीव जरी अर्पण केला, काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा, जीव सुद्धा त्यांच्यासाठी थोडा लक्षात घ्या. आणि म्हणून या नागणे परिवाराने आजच्या या कार्यक्रमाचं आपल्या आईसाठी खूप सुंदर असं आयोजन केलं. आपलं कौतुक करावं एवढं कमी. आणि या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व या पंचक्रोशीतील भागातील सर्व भजनी मंडळ, मी सर्वांना वंदन करते. या ठिकाणी सर्व गायक मंडळी असतील, सर्वजण काही ओळखत असतील काही नाही, पण या ठिकाणी खरंच आपण आला, कार्यक्रमाची शोभा वाढवली. आमच्यासोबत आलेले आमच्या दोन्ही विद्यार्थिनी असतील, तबलावादक असतील, त्यानंतर मृदंगवादक आपल्याच गावातले आहेत समाधान महाराज असतील, आमचे आदरणीय श्रीराम महाराज असतील, दादा महाराज असतील, सर्व महाराज मंडळी ज्यांची मृदंगाची साथ आहे ते आमचे बंधू असतील जीवन महाराज धायगुडे, सर्वच. आता वेळ न घालवता एक आपल्याला थोडा वेळ राहिलेला आहे, तर खरंच मी सर्वांना वंदन करते. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या कार्यक्रमासाठी असणारे सुंदर माईक सिस्टीम या ठिकाणी त्यांनाही वंदन करते आणि आपल्या या कार्यक्रमाला सुरुवात करते. विठाला विठाला. हा, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. अभंग अतिशय प्रसिद्ध आहे. अभंग सगळ्यांच्या पाठांतरातला आहे. खाली बसलेल्यांच्या सुद्धा पाठ नसला तरी कानपाठ तरी असेल, म्हणजे कानावरून तरी गेलेला असेल, आहे की नाही? लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये जर आपण बघितलं तर मला असं वाटतं जवळजवळ एकशे सत्तावीस अभंग महाराजांनी फक्त आईविषयी लिहिलेले आहेत. वडिलांविषयी सुद्धा अभंग लिहिलेले आहेत. बाप करी जोडी लेकुराचे ओढी आपुली कुरवंडी वाळवणी. काय महाराज आईविषयी किती कौतुक, कितीतरी अभंगातून शब्दातून आई सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच शब्दाचा आधार घेऊन मी तुम्हाला सांगणार आहे की ज्याला आईबाप कळाले ना त्यांना देव कळाला, पण ज्यांना आईबापच कळत नाहीत त्यांना देव कळणं कठीण आहे. ज्यांना आईबाप कळतात त्यांनाच देव समजू शकतो, ज्यांना आईबाप समजत नाहीत त्यांना देव समजणं कठीण आहे, लक्षात घ्या. आणि खरंच असं प्रत्येकाला वाटतं की देवाने आपल्यावरती प्रसन्न व्हावं, वाटतं की देवाने आपल्यावरती प्रसन्न व्हावं. पण मी तुम्हाला सांगू का, देव प्रसन्न जर तुम्हाला करायचं असेल ना तर अगोदर तुम्ही तुमच्या आई वडिलांना प्रसन्न करा, देव तुमच्या आपोआप प्रसन्न होईल, आपोआप प्रसन्न. कदाचित थोडा उलट विचार करा, कदाचित देवाला जर प्रसन्न केलं बरं का, देव प्रसन्न झाला, आता ही गेलेली आई पुन्हा मिळेल का तुम्हाला? देव प्रसन्न झाला तर गेलेले आईबाप पुन्हा मिळत नाहीत, पण आई वडिलांना प्रसन्न करा, देव सुद्धा तुम्हाला भेटल्याशिवाय राहत नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले. पुंडलिकाने काय केलं? अगोदर आई वडिलांची सेवा केली. महाराष्ट्रातला इतिहास आहे हा, सगळ्यांना माहीत आहे, सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगेल, आई वडिलांना प्रसन्न करा. मग आई वडिलांना प्रसन्न करण्याकरता काय लागतं? असं जास्त काय लागत नाही. ते काय तुमच्याकडे पैसे मागत नाही, ते काय तुमच्याकडे कपडे मागत नाही, ते तुम्हाला काही मागत नाही. फक्त दिवसातून दोन प्रेमाचे आपुलकीचे शब्द त्यांना बोलले पाहिजेत. म्हातारपणामध्ये सन्मानाची वागणूक त्यांना दिली.